श्री संत गाडगे महाराज परीट सेवा संघच्या वतीने रविवारी दिनांक ४ मे २०२५ रोजी सकाळी ९ ते सायंकाळी ६ या वेळेत कुडाळ येथील सिद्धिविनायक हॉल येथे Konkan विभागीय स्नेह मेळावा व वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. परीट समाजाचा कोकणात हा प्रथमच भव्यदिव्य असा महामेळावा सिंधुदुर्गात होत आहे. यावेळी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडसह संपूर्ण महाराष्ट्र, गोवा व बेळगाव या भागातून परीट समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित राहणार आहे. या मेळाव्याला महाराष्ट्रातील परीट समाजातील वरिष्ठ नेते मंडळी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहे. त्यासोबतच परीट समाजाला एक संघ करण्याचा आमचा हा प्रयत्न असून, येत्या काळात विविध उपक्रम हाती घेण्यात येणार असल्याची माहिती श्री संत गाडगे महाराज परीट सेवा संघाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष दिलीप भालेकर यांनी कुडाळ येथील पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.